नमस्कार मंडळी, मी सौरभ, स्वागत करतो तुमचं आपल्या Saurabh Gavade VLOGS या मराठी यूट्यूब चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज आम्ही चाललो आहे नदीवरती मुळे काढण्यासाठी, हवराचे मुळे काढण्यासाठी. तर मंडळी, आजचा हा तिसरा दिवस. पाऊस पूर्णपणे गेला आहे, म्हणजे 3 दिवसात ना पावसाचा एक थेंब देखील पडला नाही. तर पाऊस गेल्यामुळे ना नदीचं तसंच पाऱ्याचं पाणी देखील खूप कमी झालं आहे. तर मंडळी, नदीला जेव्हा भरपूर पाणी येतं ना, पूर येतो, तेव्हा त्या पुरासोबत ना नदीतले जे मुळे आहेत ना तर ते नदीच्या बाहेर येतात. आणि पाऊस कमी झाला ना की नदीचं पाणी देखील पूर्णपणे कमी होतं. आता नदीचं पाणी पूर्ण कमी झालं आहे आणि जे मुळे बाहेर येतात ना तर ते बाहेरच राहतात, त्यांना आतमध्ये जाता येत नाही. तर तेच मुळे काढण्यासाठी आपण आज जाणार आहोत नदीवरती. तर म्हणजे आज आपल्यासोबत ना मुळे काढण्यासाठी असणार आहे तो म्हणजे पांडू. नेहमीप्रमाणे पांडू आपल्या प्रत्येक व्हिडिओत असतो. तर तो आता शाळेतून आला आहे घरी आणि मुळे ना आपल्याला रात्री काढायला जायचं आहे, त्याच्यामुळे अजून बराच वेळ आहे. तर पांडू आला की आपण लगेच जाऊया नदीवरती हवराचे मुळे काढण्यासाठी. चला तर संध्याकाळचे आता ना 6:30 वाजलेत आणि हा बघा पांडू कांबेरू घेऊन आणि आपल्यात ना अजून एक मेंबर वाढला आहे, तो बघा बंटी. तर आम्ही आता तिघं होतोय, आम्ही पहिले दोघं जाणार होतो आणि हा बघा आता हा पण येतोय. आणि ना दिवसा उजेडी थोडा खाली जाऊन थांबूया काळोख पडायच्या आधी. चला, ही बघा समोर नदी दिसते, तर त्याच नदीवर आपल्याला जायचंय. आणि इकडे बघता हा समोर डोंगर आहे ना, तर या डोंगराला आमच्याकडे नारळ टेंबा बोलतात. आणि संध्याकाळचं वातावरण बघा काय जबरदस्त झालंय. म्हणजे आम्ही पोहोचलोय आता नदीवरती आणि इकडे हा बाव नदी पूल आणि इकडे बघताना ही बघा ही बाव नदी आणि संध्याकाळचा सुंदर असा नजारा, संध्याकाळचं निसर्ग सौंदर्य आहे बघा. समोर इकडे सूर्यास्त होता ना, सूर्य आता गेला खाली डोंगराच्या. आणि इकडे पाणी बघा कसं वाहतंय, पूर्ण पाणी ना निवाळ झालं, एकदम स्वच्छ आहे बघा. आणि इकडे पण बघा पाणी कमी झालं, बरंच कमी झालं. इकडे पण वरच्या बाजूला बघाल ना आता तर ती समोरची जांभळीची झाडं दिसते ना ही बघा, ही तर ही पूर्ण पाण्याखाली जातात कधी कधी, एवढं पाणी येतं. आणि आता तिकडे पण ना हे बघा निवळ्याच्या साईडनं आता मस्त फिरायला झालं, तर तिकडे आपल्याला मुळे पकडायला जायचं ते बघा इकडे. आणि पाणी बघा किती स्वच्छ दिसतंय, जबरदस्त, जाम भारी वाटतंय बघा. बाव नदी आहे, इकडे हा ब्रिज आहे आणि हे संध्याकाळचं निसर्ग सौंदर्य काय भारी वाटतं बघा.
तर म्हणजे काळोख व्हायला ना अजून थोडा वेळ आहे आणि आम्ही काळोख व्हायच्या थोडं अगोदरच आलेलो, कारण इकडे पुलावरती आल्यावरती ना जाम भारी वाटतं. आता ना संध्याकाळचं संध्याकाळ असं वारं सुटलं आहे आणि इकडचं निसर्ग सौंदर्य बघा ना तर जाम भारी, मन एकदम प्रसन्न होऊन जातं, त्याच्यामुळे थोडं अगोदर आलेलो. तर म्हणजे मी काल रात्री ना तिकडे ही झर बघताय ना खाली पाणी वाहतंय, तर तिकडे ना रात्री 20-25 गऱ्या लावल्या होत्या आणि आपल्याला 6-7 मासे भेटले होते. तर त्याचा मी फोटो काढला, तर तुम्हाला ना फोटो आपल्या स्क्रीनवर दाखवतो. तर रात्री ना आपल्याला 4 पाती, एक सुतेरी, एक शिंगटीचं पिल्लू आणि एक पिचकू भेटलं होता. तर असे टोटल 6-7 मासे भेटले होते. काळोख व्हायला अजून थोडा वेळ आहे. तर काळोख यासाठीच मंडळी, कारण काळोख झाला ना की मुळे भरपूर मिळण्याचे चान्सेस असतात, तर त्याच्यामुळे थोडा काळोख झाला पाहिजे एवढंच. आता काळोख झाला की मग आपण जाऊया वरती मुळे काढायला. गवत बघा केवढं वाढलं आहे ते. आपल्याला ना थोडं इकडून फिरून जायला लागणार आहे नदीत जायला, कारण पुलाच्या इथे ना पाणी बरंच आहे, त्याच्यामुळे इकडे थोडं फिरून जाऊया. आणि तिकडे बघता ते बघा बंटी आणि रुपया म्हणजे इट्या, ते दोघं ना तिकडे खाली गाऱ्या टाकायला जातात. हे बघा टॉर्च दिसतोय तो बघा, ए टॉर्च मार. हे बघा दोघं जण आहेत आणि माझ्यासोबत इकडे पांडू आहे. आम्ही दोघे मासे आणि मुळे काढायला चाललो, मासे पकडायला आणि मुळे काढायला. मुळे बघ किती आहेत ते, किती बघा आहेत, मेलेत बहुतेक. इकडे बघता हे बघा आले आले मुळा भेटला आपल्याला, हा बघा. आणि इकडे ना बरेच आहेत असे, हे बघा इकडे हे पडलेत, खराब पण झाले छोटा. किती आहेत आई शपथ. हे बघा इकडे मुळे बघा किती आहेत, हे बघा हे सगळे पांढरे दिसते ना सगळे मुळेच आहेत. हे शपथ, हे बघा पूर्ण मुळेच आहेत, मुळेच मुळे. हे घे पिशवी घे, ही बघ पिशवी आहे, ही पांढरी पिशवी घे. मुळेच मुळे. चप्पल इथं काढून ठेवतो मी. इकडे बघता ना हे बघा किती आहेत, भरपूर आहेत. इकडे तर बघा किती आहेत ते. हावराचे मुळे सगळे बाहेर आले. हे घे, हा बघा चालतो एक, मोठे मोठे आहे त्याच्यामध्ये पण. बरं झालं पिशवी मोठी घेऊन आलेलो. हे बघा इकडे बघताना हे बघा मुळे किती भरपूर आहेत. इकडे एवढे आहेत म्हणजे वरती त्याच्यापेक्षा असतील.
धर. मोठे मोठे पण आहेत, बारीक नको घेवा, मोठे मोठेच घे फक्त. असा काळोख झाला ना तसे सगळे बाहेर आले. आणि दिवसाचे ना सगळे वाळीत रुतून बसले बघा. दिवसाचे पण भेटले असते. तर पिशवी भरायची आपल्याला एवढी.
पाणी कुठे?
पाणी आहे भरपूर, हे गोळा कर पहिले, नंतर पाणी बघूया. हे बघा इकडे किती एका जागेवर ना 15, 20, 50 असे आहेत. हे इथे एवढेच आहेत, इथे पुढे ना भरपूर भेटते.
बाहेर किती
बाहेर ना सुक्याला पण भरपूर असणार आहेत.
मेली.
मेलं भरपूर. हे बघा, जर जसं जसं पाणी आतमध्ये जाईल ना तसे जसे मुळे ना बाहेर पडत जातात. आणि जेवढ्या स्पीडने पाणी आतमध्ये जातं ना तेवढ्या स्पीडने मुळ्यांना आतमध्ये जायला जमत नाही, त्याच्यामुळे मुळे ना बाहेरच अडकून राहतात सुक्याला. बाहेरून बघा पांडू, भरपूर आहेत. साधारण नको रे, आपल्याला भरपूर हवीत. पिशवी भरली पाहिजे आपण आणलेली. तर बरेच आहे तिकडे. पटापट हात भरतोय पांडू, लांब जाऊ नको, पटापट हात भरतोय माझा. तिकडे ह्या रेषा बघताय ना, ह्या बघा, तर ह्या ना मुळ्यांच्या रेषा आहेत. हे बघा, हे वाळूचं ना असे चालतात ना तेव्हा त्या रेषा अशा पाठी सोडत जातात. हे बघा, हे बघा रेषा बघा कशी दिसते. हे बघा गोल अशी फिरून आलेली. जसे जसे मुळे चालत जातील ना तसे अशा रेषा पडत जातात. तर ही बघा एक ना खरबी भेटली आपल्याला. ही बघा, ही बघा मोठी आहे थोडी. हे घे रे, हे बघ इथं ठेवलेत, इथं हे बघ ठेवलेत नाही भर पिशवीत. इकडचे आतले काढतो तोपर्यंत. हे बघा मुळेच मुळे, हे जे बारीक आहेत ना, हे बघा एवढे बारीक आहेत ना, हे सोडून दिले. याच्यामध्ये जास्त मास्टर नसतात. तर आपल्याला हे बघा असे मोठे मोठे आहेत ना तर तेवढेच घ्यायचे. हे बघा इथे एका जागेवरती ना 3 आहेत. हे बघा, हे घे, बाहेर पण आहेत.
बाहेर घ्या.
हां घे, चांगले असतील ते घे सगळे. धर, बाहेरचे म्हणजे पाणी कमी झालं म्हणून तिकडे बाहेर राहिले ते, आणि चांगलेच आहेत ते. हे बघा असे सुक्याला पडतात मग पाणी कमी झालं की. आणि हा बघा एक केवढा आहे तो मोठा, हा बघा. हे बघा म्हणजे इकडे ना, हे बघा कसे सुक्याला पडलेत, चालत येतात तशा रेषा पडतात. हे बघा इकडचं पाणी अचानक कमी झालं ना त्याच्यामुळे हे मुळे इकडे अडकले, इकडे पण असतं. हे बघा असे सुक्याला पडले. हे बघ, हे आहेत ना इकडचे, हे मेलेत काय काय. इकडे ना हे बघा एक चिंगू आहे, त्या पानाच्या खाली लपतंय. हे बघा झिंगा झिंगा, हे बघा चिंगू कुठे गेलं गेलं, हाय हाय हाय, धर पांडू पकड त्याला, त्याला ना आता हातानेच पकडूया. हे बघा हाताला पण भेटणार नाही असं वाटतंय, भेटला भेटला. हे बघा एक चिंगू भेटला आपल्याला. इकडे ना मासे पण भेटतील आपल्याला, पण आधी मुळे काढूया. ते बघा तिकडे पण एक खरबे.
अबे चिंगला बघ.
हां चिंगलं नाही ती पिचका आहे ती बघ, बरेच आहे ती बघा. इकडे काय आहे, सुतिरे की काय आहे ते, सुतिरे सुतिरे
गेले.
सुतिरे की पात्याचं पोर आहे बघा. फरफरी वगैरे बरेच आहेत मासे इकडे. हे बघ एक एक पिचको आहे मोठं, ते सुक्यालाच पडले ते बघ, गोळा करायची पण गरज नाही, आपोआप येऊन बाहेर बसले.
अगदी शेवया.
हे बघा हे ना, हे चांगले आहेत अजून मुळे. अजून एक दोन दिवस आपण उशिरा आलो असतो ना, हे सगळे मुळे ना मेले असते. हे बघा, आणि हे मुळे मेले ना इकडे ना बेकार वास येतो. हे चांगले आहेत अजून. बघ पांडू इकडे बाहेर आहेत भरपूर, सुक्याला जाय ते बघ, ते बाहेरची गोळा कर आधी. हे बघा सुक्याला कसे पडतात ते, अजून चांगले आहेत, अजून यांचा वास येत नाही. हा बघा हा खराब झाला आहे, तोंड बघा कसं उघडलं त्याने. हे बघा हा खराब झाला. जे तोंड इकडे वाळूत रुतून बसलेत ना तर ते चांगले आहेत मुळे सर्व. हे बघा इकडे पण बाहेर पांडू इकडे बाहेर बघ आहेत चांगले आहेत ना, गोळा कर. हे बघा हे मेले मुळे, बघा पाणी अचानक कमी झालं ना त्याच्यामुळे हे मरून पडले. हा बघा इकडे हा मेला आहे, इकडे ना हे बरेच मिळत. हा बघा हा एक इकडे आहे, हा इकडे एक मेला आहे. ते उचलल्यानंतर ना ह्यांचा बेकार वास येतो, कुजले ते. हे काय काय चांगले, हे घे, हे बघ सुकेले इकडे पुढे काय काय चांगले आहेत.
अजून खाली पाठी ठेवलेस का?
हा नाही एवढेच आहेत, भरपूर आहेत ना इकडं. हे बघा आम्हाला जायला उशीर झाला.
हे बघा बेकार वास येतो यांचा.
नको.
नको ना, काय काय आहे चांगली रे, नाही खराब झाले. हे बघा, हां होय, किती बघा मेलेत ते इकडे.
इकडे काय हे बघा.
हे बघा, हे सगळे ना मुळे मेलेले आहेत. अगोदर आले तर भरपूर भेटले असते. हे बघा, हा एक जिवंत दिसतोय. हा बघा, वाळू जेवढे राहिले तेवढे जिवंत आहेत. हे बघा, त्या नदी तिकडे एवढे आतमध्ये राहिले नाही, मुळे बघा किती बाहेर पडलेत. हे बघा, हा एक चांगला आहे बघा. जेवढे मुळे यांना पाणी भेटलं आहे ना तर तेवढे चांगले राहिले फक्त. हा एक चांगला आहे बघा, हा एक चांगला आहे. आता इथे भरपूर असतील. हे बघा किती आहेत. आई शपथ, सगळे मेले. कालच यायला पाहिजे होता, पाणी कमी कमी झालं तेव्हा. हे बघा, हे चांगले आहेत काय काय. इकडे बघ किती आहेत ते. पांडू इकडे हे बघ, इकडचे चांगले आहेत. मी तर गोळा करून ठेवतो, येऊन भर. हे बघा, इकडचे हे चांगले आहेत अजून. जेवढे ना ऊन लागलं ना तेवढे मेले. आणि हे बघा, हे तर हे झाड आहे, झाडाच्या खाली ना थोडी सावली, तर तेवढे जिवंत आहेत. तर म्हणजे निवडत निवडत ना थोडं पुढे आलेलो. इकडे नाही बघा, मुळ्यांची जत्राच भरली. इकडे मी एवढे काढले आणि इकडे ना भरपूर आहेत मुळे. पांडू बघा आतमध्येपर्यंत काढत गेलाय. इकडे पण आहेत ना, भरपूर आहेत. आणि बघा पिशवी अर्धी झाली आणि आम्ही काढून काढून कंटाळलेलो मुळे. जेवढे बाहेर आहेत ना सुक्याला त्याच्यापेक्षा जास्त आतमध्ये पाण्यात पण आहेत. हे बघा, काढून काढून कंटाळा आला. पांडू पण कंटाळा, मी पण कंटाळलो. एवढे मुळे आहेत. बघूया जेवढे होतील तेवढे काढूया आपण आज.
संपलं.
संपले. बघ इकडे भरपूर आहे. पांडूच्या इकडे संपले आणि माझ्या इकडे आता सुरुवात झाली.
आपण कुठे कुठे
हे बघा इकडे एका जागेवरतीच बघा किती आहेत ते. हे बघा आतमध्ये पण बघा, संपतच नाहीत एवढे मुळे आहेत. हौराचे मुळे.
टाकीत जातो बाय.
फक्त आम्ही कसे गोळा करतो आणि बाहेर ना दऱ्याला टाकतोय. हे बघा पिशवीत भरायची बाकी आहेत अजून. नाही हा बघा पांडू इकडे एका जागेवरती बसून गोळा करतोय. एवढे आहेत तिथं.
सकाळ
हे बघ इकडे पण आहेत.
गेला खाली.
खाली गेले. म्हणजे आम्ही ना आता मुळे ठेवत गेलो होतो ना, तर तिथं पहिल्या ठिकाणी आलो. हे बघा पिशवी आपली अर्धी झाली आणि इथून आता जवळजवळ 15-20 ठिकाणी मुळे ठेवले ना, ते गोळा करत जायचे. कंबरडं मोडत आलं, एवढे मुळे गोळा केले आहेत आम्ही. पिशवी आता पूर्ण भरणार आहे असं वाटतंय. भरली, अर्धी झाली आणि आता थोडी राहिली, गोळा करत जाऊया. आण हे बघा, चल पटापट भर.
कुठं राहतील ते बघा,
दिसतील परत.
परत येताना दिसतील. पिशवी भरणार असं वाटतंय. पांडू भरतोय आणि मी पिशवी उचलतोय, कारण पिशवी बरीच वजन झाली. चल. आणि या मुळ्यांची नाही बघा, माती पण भरपूर आहे. हे माती नको भरू पांडू, पांडू माती भरतोय. आता घरी जाऊन आम्हाला धुवायला लागणार आहे 2-3 वेळा.
येतात खाली. खाली गेलं तर येतात. खाली गेलं तर काय काय असं माती.
काय काय मातीत गेले गोळा करून ठेवलेले ते. चला पटापट भरून घेऊया आता. टाक, बघून टाक, बाहेर पडते. म्हणजे इकडे बघताय ना, आम्ही हे बघा पुलावरती आलोय आणि हे बघा एवढे मुळे भेटले आपल्याला. त्याच्यात ना एक दोन मासे पण आहेत त्या पिशवीत आहेत, ती बघा. ती पिशवी पण मुळ्यान भरले आणि ही पण. तर तिकडून नदीतून येताना ना आम्हाला दोघांना धरून आणायला लागली. आणि आता हे जवळजवळ ना 15 ते 20 किलो मुळे आहेत. 15 ते 20 किलो मुळे होतील बहुतेक, कारण आम्हाला दोघांना पण उचलत नव्हती पिशवी. पांडूला अजिबात उचलत नव्हती आणि मी नदीतून ना खांद्यावरून घेऊन आलो, एवढी जड आहे पिशवी. तर आता ना इथून आपण घरी जाऊया आणि तुम्हाला बादलीमध्ये किंवा टपामध्ये ओतून दाखवतो, कारण पिशवीमध्ये आपल्याला समजलं ना किती आहेत, कारण पिशवी ना पूर्ण भरली. त्याच्यामुळे घरी जाऊया, मस्तपैकी कशामध्ये तरी ओतूया आणि बघूया किती होतात मुळे ते. आणि हे दोघे नाही बघा घरे टाकाय गेले होते ना, ते पण घरे टाकून आलेत वरती. हे बघा इकडे रुपया इकडे बंटे. तर चला आता पटापट ना म्हणजे घरी जाऊया. तर म्हणजे आपण आता घरी आलोय, आपल्याला आज किती मुळे भेटलेत ते बघा.
काय ते काढलं जाळं.
काढलं जाळं होतं ना ते काय नाही, ह्याच्यात नाहीत मासे.
मासं नाहीत ना?
तुझी वाळू कुठली?
वाळू गोळा करून ठेवलेले सगळे भरलेले ना, नंतर वाळू
ह्याच्यातली.
पिशवी दुसरी नाही आहे ती कोपरं.
तर भरला.
बंटीच्या कुठे आहेत मग?
ह्या मांजराला काढला मासा आणि आहेत
बंटी
बंटीने आहेत खाली घरे लावतात.
कोण कोण आहे ते?
रुपयानी बंटी आहे
हे काय चिमरी की काय?
नाही, त्याच्यात आहेत मासं 4-5, 5-6 मासं आहेत.
हलवा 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 हलवा. वाळू जाऊ.
वाळू जाऊ दे सगळं. सगळे बघा एवढा टब भरला. काय काय मोठे आहेत, काय काय बारीक आहे, काय काय याच्यात मेलेलं पण असतील, काय काय मोठं आहे त्याच्यात.
जरा ते धुवून ह्याला ठेवता.
चला, 4-5 दिवस सांबार होईल. तर मंडळी आजचा हा दुसरा दिवस. रात्री मुळे वगैरे धुवायचे होते, गडबड होती, त्या गडबडीमध्ये व्हिडिओचा काही एंड काही केला नाही. म्हणजे रात्री आपल्याला बरेच असे मुळे भेटले, एक टब भरला. जर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला असेल ना तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेलच, बरेच असे मुळे भेटले आपल्याला नदीवरती आणि बरेच मुळे असे मेलेले देखील होते नदीवर. तर म्हणजे या मुळ्यांचा ना सांबार तसंच कालवण देखील जाम भारी होता. आणि तुम्हाला पण जर मुळे पाहिजे असतील ना तर लवकरात लवकर या नदीवरती बरेच असे मुळे आहेत. आणि येताना गोंता वगैरे काहीतरी घेऊन या मुळे न्यायला. मुळे पकडायला देखील खूप मजा आली. आणि तुम्हाला देखील आजची ही मुळ्यांची व्हिडिओ कशी वाटली ना हे नक्की कमेंट करून कळवा. आणि जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा. आणि जर कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे ही आजची व्हिडिओ ना इथेच संपूया आणि भेटूया लवकरच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, ठीक आहे, काळजी घ्या.